Ahilyanagar शहरातील जिल्हा रुग्णालयातून एक आरोपी पळून गेल्याची घटना घडली आहे. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून आरोपी सब जेलमधून अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाला होता. सकाळच्या सुमारास जिल्हा रुग्णालयातून हा आरोपी फरार झालाय. त्याच्या शोधासाठी पोलीस पथकं रवाना झाली आहेत. या प्रकरणी तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. तर सुनील लोखंडे असं फरार झालेल्या आरोपीचं नाव असून तो पुण्यात असताना बडतर्फ झाला होता. राहुरी येथे त्यानं बंदुकीच्या जोरावर एका प्रतिष्ठित महिलेचं अपहरण करून माझ्याशी संबंध ठेव असं सांगत मारहाण करणाऱ्या निलंबित पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला होता. तर माझ्यावर खोटा गुन्हा दाखल का केला असं म्हणत या पोलीस अधिकाऱ्यानं महिलेच्या घरी गोळीबार करून धुडगूस घातला होता. त्या महिलेच्या मुलांना डांबून ठेवलं होतं. त्यांना वाचवण्यास गेलेले श्रीरामपूरचे तत्कालीन पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांच्यावर संबंधित आरोपीनं रिव्हॉल्वर रोखलं होतं. त्यावेळी मिटके यांनी प्रसंगावधान राखल्यानं गोळी चुकली आणि उपअधीक्षक मिटके हे थोडक्यात बचावले होते. तेव्हापासून आरोपी हा नगरमधील सबजेलमध्ये होता. त्याला नुकतेच जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. तर उपचारासाठी दाखल करण्यात आलेला हा आरोपी जिल्हा रुग्णालयातून सकाळच्या सुमारास फरार झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.